धारूर शहरातील उद्योजक अंबाचोंडी देवी मंदिराला तीर्थक्षेत्र बनवण्यासाठी सतत धडपडणारे सामाजिक कार्यकर्ता माननीय विजयसिंहजी दिख्खत यांच्या वाढदिवसानिमित्त बीड जिल्हा भरातून शुभेच्छांचा वर्षाव. धारूर शहरात व बीड जिल्ह्यात ठाकूर या नावाने परिचित असलेले व जिल्हाभर अनेक तरुणांना उद्योग क्षेत्रात मार्गदर्शन करून व अनेकांना रोजगार निर्मिती करून देणारे स्वर्गीय गोपीनाथ मुंडे यांचे जिव्हाळ्याचे संबंध असणारे मंत्री पंकजा मुंडे यांचे विश्वासू ठाकूर उदयसिंहजी दिख्खत यांचे सुपुत्र त्यांच्याच पावलावर पाऊल टाकत उद्योग क्षेत्रात उंच भरारी घेत असून त्याचसोबत सामाजिक कार्याची जोड अंबाचोंडी देवी मंदिरासाठी तीर्थक्षेत्र बनवण्यासाठी सतत प्रयत्नशील ठाकूर विजयसिंह दिख्खत यांचा वाढदिवस विविध उपक्रमांनी अनेक ठिकाणी साजरा करण्यात आला. अनेक बेरोजगार तरुणांच्या हाताला काम मिळवून देणारे विजयसिंह दिख्खत यांच्या वाढदिवसानिमित्त त्या तरुणांकडून शुभेच्छा देण्यात आल्या. त्याचप्रमाणे धारूर शहरात विविध ठिकाणी त्यांच्या वाढदिवसानिमित्त शुभेच्छा देण्यात आल्या. बीड जिल्ह्यातून विविध भागातील अनेक नागरिकांनी धारूर येथील ठाकूर विजयसिंह दिख्खत यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या.
अरे उधर किधर?
धारूर शहरातील विजय स्टोन क्रेशरचे ते मालक आहेत. विजय स्टोन क्रेशर या ठिकाणी तरुणांच्या वतीने त्यांचा वाढदिवस केक कापून साजरा करण्यात आला. त्याचप्रमाणे धारूर नगरीमध्ये विविध ठिकाणी त्यांचा वाढदिवस साजरा करण्यात आला. विजय स्टोन क्रेशर व विजय व विजय कंस्ट्रक्शन या नावाने बीड जिल्ह्यामध्ये त्यांच्या वतीने विविध कामे करण्यात येतात. अनेक गावांना जोडण्याचे रस्ते विजयसिंह ठाकूर यांच्या मार्फत करण्यात आले आहेत. धारूर शहरातील कुठलेही सामाजिक उपक्रम राबवायचा असेल तर विजयसिंह दिख्खत यांचे मोलाचे सहकार्य लाभते. आंबाचोंडी माता मंदिर या ठिकाणी त्यांच्या वतीने मंदिर परिसरामध्ये विविध सामाजिक उपक्रम राबवण्यात आले आहेत. त्याचप्रमाणे आंबाचोंडी माता मंदिर रस्त्यावरील श्रीराम मंदिराची स्थापनाही करण्यात आली आहे. धारूर शहरामध्ये अनेक ठिकाणी उद्योग क्षेत्रामध्ये तरुणांना संधी देऊन त्यांनी रोजगार उपलब्ध करून दिला आहे.